सहकुटुंब एकत्र बसून जेवण चालू होतं तेव्हा फोन खणखणला. त्यांचा फोन आणि त्यावरचा सूर मला जाणवलंच की काहीतरी गंभीर आहे. मला आधी ते म्हणले, काय करतोयस? तर मला म्हटले की जरा सांभाळून नीट ऐक. प्रभाकरन सर ऐकताना आधी उभे होते, एकदम ऐकले आणि ते इतके प्रचंड अस्वस्थ झाले, येरझाऱ्या घालू लागले. त्यांना काही सुचेना असं कसं काय झालं आणि oh my God, oh my God. शिपायांनी येऊन एक व्हिजिटिंग कार्ड दिलं माझ्याकडे. मी असं ते व्हिजिटिंग कार्ड पाहिलं, त्याच्यावर नाव होतं मोहन रानडे. इतकं ओळखीचंही नाव पूर्ण मला आठवत होतं. मोहन रानडे म्हणजे गोवा मुक्तीचे स्वातंत्र्य सैनिक. त्यावेळी पुण्यामध्ये बाबासाहेब पुरंदरेंचं शिवचरित्र कथन चालायचं आणि अक्षरशः हजारो काय लाखाच्या भाषेत लोक ते ऐकायला जमायचे. कथेच्या ओघामध्ये सांगता सांगता बाबासाहेब पुरंदरे अचानक असे क्षणभर थांबले आणि एकदम एका भावावस्थेत आल्यासारखे म्हणाले, तेलू मस्कारेन्हस आणि मोहन रानडे, तेलू मस्कारेन्हस आणि मोहन रानडे. मोहन रानडे प्रसन्न हसले. एकदम त्यांनी एक वेगळा दृष्टिकोन मांडला. ते म्हणाले, हे बघा, आम्ही आमचं काम केलं. ते म्हणाले, आम्ही जे केलं ते कर्तव्य आहे, आम्ही आमचं काम केलं, आता पुढच्या पिढ्यांनी त्यांचं काम करावं. माझं दिवसभरातलं काम संपवून घरी पोचलेलो होतो. सहकुटुंब एकत्र बसून जेवण चालू होतं तेव्हा फोन खणखणला. जेवत होतो त्या जागेवरनं उठून मी घेतला. फोनच्या त्या बाजूला एक वरिष्ठ अधिकारी के नलिनाक्षन मुंबईतून बोलत होते. पण ते पहिलं जे काही बोलले की अविनाश सॉरी, रात्री तुला उशिरा फोन करतोय, तरी त्या सुरातच जाणवलं की काहीतरी अतिशय गंभीर आहे. प्रशासन हे तसं एक कुटुंब असतं, त्यामध्ये एकमेकांशी पण नातं जिव्हाळ्याचं असतं आणि तसं जपणारे पण होते नलिनाक्षन सर.
IAS अधिकाऱ्यांची पण राज्याच्या पातळीला एक संघटना असते, त्याचे तेही पदाधिकारी होते. आणि मलासुद्धा कमी वय आणि IASच्या श्रेणीमध्ये अजून ज्युनियर असतानासुद्धा IAS असोसिएशनवर काम करायची संधी मिळाली होती. हाही एक आनंदच होता. आमचे IAS विरुद्ध वेगवेगळी केडर असोत किंवा राज्य किंवा केंद्र शासनाच्या पब्लिक सेक्टर युनिट्स मुंबईमध्ये खूप आहेत ना, अशा आमच्या क्रिकेटच्या मॅचेस व्हायच्या वेळोवेळी, आणि त्या अर्थात ब्रेबॉर्न किंवा वानखेडे स्टेडियमवर. मला भारताच्या टीममधल्या एकाहून एक उत्तम खेळाडूंबरोबर सुद्धा खेळायची संधी मिळाली आहे. आपली 1983चा वर्ल्ड कप जिंकणाऱ्या टीममध्ये एक स्विंग बॉलर होता बलविंदर सिंग. बलविंदर सिंग राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर्समध्ये नोकरीला होता आणि आमची IAS association विरुद्ध RCF अशा मॅचमध्ये मला बलविंदर सिंग बरोबर खेळायला मिळालं होतं. काही वेळा तर एकदम केंद्रातले मंत्री माधवराव सिंधिया, की जे स्वतः उत्तम खेळाडू, क्रिकेट खेळणारे होते. सहज मला लक्षात आहे की त्यांच्याशी मॅच खेळताना बॉलिंग मी करत होतो आणि पॅडवर त्यांच्या एक आदळला बॉल आणि उत्स्फूर्तपणे मी अपील केलं, पण असे सगळे बाकीचे शांत होते की तिकडे केंद्रातले मिनिस्टर खेळतायत आणि तो आऊट म्हणून अपील काय करतो. पण एकूण मिळून ते एकत्र असण्यातला आणि कुटुंब ही त्यातली भावना, असा प्रशासनाचा प्रवास असतो. आणि अनेकदा तर केवळ औपचारिक आणि कागद आणि कायदान त्याच्यावर बोट ठेवून होणाऱ्या कामांपेक्षा चांगल्या अर्थाने सुद्धा गोष्टी यातून पुढे सरकतात. दुर्दैवाने काही जण काही वेळा त्याचा गैरफायदा घेतात, ती गोष्ट वेगळी. पण नलिनाक्षन सर पॉझिटिव्हमधले होते. कधीच त्यांनी अशा आपण वरिष्ठ असल्याचा कुठला तोरा, कुठला बडेजाव, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात he never wore his seniority on his sleeves. उलट असे सगळ्यांच्या बरोबर, सगळ्यांना बरोबर घेत आनंदाने. तर त्यांचा फोन आणि त्यावरचा सूर मला जाणवलंच की काहीतरी गंभीर आहे. मला आधी ते म्हणले, काय करतोयस? नाही सर, काम संपवून घरी जेवण चालू होतं आत्ता. तर मला म्हटलं की जरा सांभाळून नीट ऐक.
आणि मग त्यांनी जे सांगितलं ते सुद्धा माझ्या कल्पनेच्याही पलीकडचं होतं आणि मलाही चांगला जबरदस्त धक्का होता. कारण नलिनाक्षन सरांनी मला सांगितलं की महाराष्ट्राचे वरिष्ठ IAS अधिकारी, एक उत्तम स्वच्छ आणि कार्यक्षम ललित दोशी गेले. गेले. फोनवर सुद्धा मला ऐकताना धक्का. स्वित्झर्लंडमधल्या डॅव्होस इथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची दरवर्षी एक मीटिंग होते. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम तशी आहे संस्था खाजगी, पण जगातल्या विकसित देश, त्यांचे प्रमुख आणि बहुसंख्य देशांपेक्षा सुद्धा जे पॉवरफुल आहेत असे बडे गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर्स, हे तिथे वर्षात एकदा स्वित्झर्लंडमधल्या डॅव्होसला एकत्र येतात. सगळ्या जागतिक अर्थव्यवस्थेचं चिंतन करतात आणि अर्थातच विविध देशांचे सुद्धा नेते आणि अधिकारी तिथे जाऊन आपलं प्रेझेंटेशन देतात की जास्तीत जास्त गुंतवणूक आणायची आहे. भारताकरता सुद्धा हा LPG उदारीकरणाचा कालखंड चालू झालाच होता आणि त्या दृष्टीने भारतात आणि महाराष्ट्राचा कारभार चालवताना महाराष्ट्रात अधिक विदेशी गुंतवणूकसुद्धा आली पाहिजे. त्याला राज्य कसं योग्य आहे, आमचं प्रशासन आणि बाकी आमच्या पायाभूत सोयीसुविधा या त्या कशा योग्य आहेत असं मांडायला एक महाराष्ट्राचं प्रतिनिधिमंडळ जात असे. वरिष्ठ IAS अधिकारी ललित दोशी इंडस्ट्रीज सेक्रेटरी होते, फायनान्स आणि इंडस्ट्रीज. आणि माझा ऋणानुबंध छान, त्यांनाही माझ्याबद्दल भरोसा आणि त्यामुळेच L&Tच्या केसमध्ये तो प्रकल्प जेव्हा मला महाराष्ट्रात हवा होता, पण सिकॉमच्या नियमांनुसार 30 सप्टेंबरपूर्वी सगळे कागद दाखल होणार नाहीत असं लक्षात आल्यावर मी थेट त्यांना फोन करून बोललो होतो, ते मनातल्या त्या भरवशाच्या आधारावर. आणि आता नलिनाक्षन सर मला सांगत होते की त्या डॅव्होसच्या दौऱ्यावर असताना ललित दोशींना अस्वस्थ वाटू लागलं, म्हणून त्यांचे सहकारी त्यांना डॅव्होसमधल्या हॉटेलमध्ये आणेपर्यंत त्यांना हार्ट अटॅक आला आणि गेलेच. जे बसला धक्का मला, एवढे सुसंस्कृत आणि महाराष्ट्र आणि देशाचा ॲसेट असलेले ललित दोशी, आणि खणखण कानावर काय येतंय तर गेलेच. आपण जे जीवन जगतो त्यात आता पुन्हा नाहीत. आणि मी सुद्धा त्या धक्क्यातनं सावरतोय तोवर नलिनाक्षन सरांनी मला एक माझ्यावर जबाबदारी टाकली.
ललित दोशी सरांचे खास सहकारी आणि एकदम उत्तम दोस्त, पर्सनल, वैयक्तिक पातळीला सुद्धा असे दुसरे एक वरिष्ठ अधिकारी, तेही अतिशय अत्यंत सौम्य, सभ्य, अत्यंत सुसंस्कृत असे प्रभाकरन सर. तर ललित दोशी आणि प्रभाकरन हे एकमेकांचे एकदम छान घनिष्ठ घरोबाच त्यांचा. IAS अधिकाऱ्याचं सेवांतर्गत सुद्धा प्रशिक्षण होत असतं, त्यासाठी प्रभाकरन सर पुण्यातल्या टाटा मॅनेजमेंट ट्रेनिंग सेंटर, आम्ही TMTC म्हणतो त्याला, तिथे त्यांचं प्रशिक्षण चालू होतं. नलिनाक्षन सरांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली की अविनाश, हे जाऊन प्रभाकरन यांना हे नीट सांग, कारण त्यांचा घरोबा आहे, त्यांना जरा ही बातमी त्यांना दे, मी नुसती फोनवर नाही सांगत, तू जरा समक्ष जाऊन सांग. इतका दुःखद आणि संवेदनशील मुद्दा. पण त्यामुळे मग मी त्या TMTCमध्ये गेलो. एव्हाना रात्रीचे 10 वाजून गेले होते. प्रभाकरन सरांची रूम विचारून त्यांच्या पण जाऊन बेल वाजवली. खास अशा दाक्षिणात्य वेशात लुंगी कुर्ता, आणि तरी रूममधल्या टेबलवर टेबल लॅम्प लावून त्यांचं काहीतरी काम चालू होतं हे कळत होतं. मी म्हणालो, सर सॉरी, खूप उशिरा तुम्हाला मी डिस्टर्ब करतोय. पण तेही प्रसन्नपणे हसून म्हणले, अविनाश काळजी करू नकोस, ये बैस, प्रेमानीच अतिशय. मला कळत नव्हतं की कसं सांगावं, म्हणून थोडा वेळ देऊन पण म्हणलं, सर दुर्दैवानी बातमी जरा गंभीर आहे. आणि मग सांगितलं, हे ललित दोशी सर गेले. त्यांचे घनिष्ठ मित्र आणि एकदम असं एक कुटुंब इतके जवळचे संबंध असलेले प्रभाकरन सर ऐकताना आधी उभे होते, एकदम ऐकले आणि ते इतके प्रचंड अस्वस्थ झाले, येरझाऱ्या घालू लागले, त्यांना काही सुचेना असं कसं काय झालं, आणि oh my God, oh my God. आणि सौ ललित दोशींना आता मी काय सांगू, म्हणजे घरोबा इतका. ते होईपर्यंत परत नलिनाक्षन सरांचा मला फोन आला की गेलायस का, सांगितलं का? मी त्यांच्याशी हे बोललो थोडा बाजूला जाऊन. मला ते म्हणाले की जरा थोडा वेळ तिथे थांब, तिथे ते आत्ता ही बातमी त्यांना सांगितल्यावर त्यांना एकटं ठेवू नकोस. मी आवश्यक तो वेळ थांबलो, पण प्रशासनातला एक अनमोल हिरा प्रशासनाने काहीसा अचानकच गमावला. प्रत्येकाला अर्थात दुसरा दिवस आला की आपलं काम तर चालू ठेवायचं असतंच, तसं काम तर चालू राहिलं, पण माझ्याही मनामध्ये ललित दोशी सरांची एक खास जागा आहे आणि तिथे ते शाश्वत एक वरिष्ठ, स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी म्हणूनच निश्चितपणाने स्थान आहेच. <clears throat> तिथपासूनच्या काही दिवसांनी माझं माझं ऑफिसात काम करत बसलो होतो. शिपायांनी येऊन एक व्हिजिटिंग कार्ड दिलं माझ्याकडे. मी असं ते व्हिजिटिंग कार्ड पाहिलं, त्याच्यावर नाव होतं मोहन रानडे. इतकं ओळखीचंही नाव पूर्ण मला आठवत होतं. मोहन रानडे म्हणजे गोवा मुक्तीचे स्वातंत्र्य सैनिक, मूळचे सांगलीतले, पण देशभक्तीच्या भावनेने भारावून जाऊन ज्यांनी सर्वार्थाने आपले प्राणसुद्धा पणाला लावले आणि गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेताना त्यांनी नाव बदललं आणि हे छुपं म्हणून मोहन रानडे हे नावही धारण केलं. आधी मी विचारलं की तेच हे आहेत का, तर अर्थातच शिपायांनी बाहेर जाऊन पुन्हा येऊन सांगितलं की हो तेच आहेत. मग सांगितलं मी त्यांना बसवून नसतं ठेवायचं, ताबडतोब पाठव त्यांना. आणि असे त्या आत येईपर्यंत माझ्या नजरेसमोरनं असं सरकत गेलं. 1955 ते 1961मध्ये झालेला गोवा मुक्ती संग्राम, त्याचं मी अभ्यास वाचनही केलेलं होतं. आणि वेळोवेळी त्यातल्या अनेकांना, आता पुण्यातलेच थोर नेते SM अण्णा म्हणतो आपण सगळे त्यांना, SM Joshi, Nanasaheb Gore, बाबूजी म्हणजे सुधीर फडके महान गायक आणि संगीतकार, जगन्नाथराव जोशी, हे सगळे त्या गोवा मुक्ती आंदोलनातही होते. माझ्या पूर्वी त्यांच्या भेटीगाठीसुद्धा झालेल्या होत्या. आणि मोहन रानडेंनी पोर्तुगीजांच्या अत्याचारी राजवटीविरुद्ध सशस्त्रपण आंदोलन केलं होतं. त्यातल्या एका पोर्तुगीज पोलीस चौकीवर छापा पण घातला होता. दुर्दैवाने त्यावेळी ते पकडले गेले होते. ते आणि दुसरे तेलू मस्कारेन्हस यांना पोर्तुगालच्या सरकारने पकडून नेऊन ठेवलं होतं लिस्बनच्या तुरुंगात. इकडे डिसेंबर 1961मध्ये, 19 डिसेंबर 61, भारत सरकारने गोव्यामध्ये सैन्य पाठवून कारवाई केली. पोर्तुगीजांची 300-350हून अधिक वर्ष चाललेली अत्याचारी धर्मांध राजवट मोडून काढली. गोवा भारताशी एकरूप केला. त्यावेळच्या जागतिक शीतयुद्धाच्या चौकटीत अर्थात याला अमेरिका, नेटो देश यांनी विरोध केला की हे भारताचा हा विस्तारवाद आहे, गोवा भारताचा अविभाज्य भाग आहे, हे त्यावेळच्या जागतिक राजकारणातल्या नेटो आणि अमेरिकेला मान्य नव्हतं. पण गोवा भारताशी एकरूप झाला हे 1961. पण मला लक्षात आहे की पार 1969-70 साल आलं तरी अजून मोहन रानडे आणि तेलू मस्कारेन्हस तिकडे लिस्बनच्याच तुरुंगात खितपत पडले होते, अजून आणलं नव्हतं परत त्यांना. त्यावेळी पुण्यामध्ये बाबासाहेब पुरंदरेंचं शिवचरित्र कथन चालायचं आणि अक्षरशः हजारो काय लाखाच्या भाषेत लोक ते ऐकायला जमायचे.
तुम्हाला लक्षात आहे की बाबासाहेब पुरंदरेंचं शिवचरित्र कथन शनिवार वाड्यावरच होतं आणि महाराजांची आग्र्याहून सुटका हा प्रसंग ते सांगत होते. तर महाराज शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाली तेव्हा महाराज सुटतील आणि पुढच्या कशा टप्प्यांच्या प्रवासाची योजना करायची असे दोघं जणं, रघुनाथ बल्लाळ अत्रे आणि त्र्यंबक सोनदेव डबीर. पण हे दोघं आग्र्यातल्या एका धर्मशाळेमध्ये मुघलांनी पुढे पकडलं, त्यांना तुरुंगात नेऊन छळ केला. बातमी सांग आणि शिवाजी महाराज कोणत्या रस्त्याने गेले, ह्यांनी अत्याचार सोसले पण हू की चू केलं नाही. तर अर्थात बाबासाहेब पुरंदरे रंगात येऊन ते सगळं शिवचरित्राचं समोर उभं करत होते आणि बोलता बोलता बाबासाहेब म्हणाले की महाराज राजगडवर पोचले, पण त्यांना लक्षात होतं की आपले दोन साथीदार सहकारी रघुनाथ बल्लाळ अत्रे आणि त्र्यंबक सोनदेव डबीर अजून तिकडे आहेत. आणि कथेच्या ओघामध्ये सांगता सांगता बाबासाहेब पुरंदरे अचानक असे क्षणभर थांबले आणि एकदम एका भावावस्थेत आल्यासारखे म्हणाले, तेलू मस्कारेन्हस आणि मोहन रानडे, तेलू मस्कारेन्हस आणि मोहन रानडे. मला लक्षात आहे की माझ्या सहित सर्व श्रोत्यांच्या असा अंगावर सरसरून काटा आला होता की देशासाठी लढलेले ते तिकडे पोर्तुगालच्या तुरुंगात खितपत पडले, त्यांना सोडवून आणलं पाहिजे. पुढे आले सोडवून. आता ते मोहन रानडे, मी बसलोय पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून व्हिजिटिंग कार्ड आतमध्ये पाठवून म्हणतात येऊ का? अर्थातच मी अत्यंत सन्मानाने आनंदाने सांगितलं की आपल्यासाठीच आहे, यावे. तर माझ्या समोर आले ते असे सफारी सूटमध्ये, एकदम छान स्वच्छ गुळगुळीत दाढी आणि हातामध्ये अशी ब्रीफकेस. म्हणजे बाहेरून नुसतं पाहिलं तर मनामध्ये स्वातंत्र्य सैनिक ह्याची जी प्रतिमा असते त्याच्या हे कुठं जवळपासही चित्र नव्हतं. काही खादीचा जणू काहीतरी धोतर कुर्ता, कदाचित दाढीचे खुंट वाढलेले, कदाचित वय झालेलं वगैरे काही नाही, एकदम असे तरतरीत वाटणारे आले. मी उठून त्यांचं स्वागत केलं, बसा म्हणालो, विचारलं चहा कॉफी काय हवंय आणि विचारलं काम काय आहे. तर मोहन रानडे मला म्हणले की गोवा मुक्तीचा स्वातंत्र्य सैनिक म्हणून जे रीतसर स्वातंत्र्य सैनिकाचं पेन्शन आहे तर त्याच्यात त्यांना जरा अडचणी आहेत काही. मला म्हणाले की अर्थातच त्याला काही पेन्शन ह्याला काही माझं फारसं महत्त्वाचं नाही आहे ते, पण जरा कागदपत्रांच्या काहीतरी अडचणी आहेत म्हणून. मला ऐकतानाच मला त्रास झाला ज्यांनी संपूर्ण निस्वार्थपणे देशावर स्वतःला झोकून दिलं, खरं म्हणजे त्यांचं जे आपण ऋणी राहायचं आहे ते अत्यंत सन्मानाने दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी प्रशासनाच्या वतीने त्यांची क्षमा मागितली आणि सांगितलं की हे करतो, तुम्ही झालं म्हणून समजा. आणि अर्थातच मी आवश्यक ते कागदपत्रांचा सर्व करून त्यांचं तर काम केलंच, पण आम्ही सहज बोलत असताना मला असं वाटलं की 1961च्या आधीचं आंदोलन 69पर्यंत तुरुंगात आणि आमची भेट केव्हा तरी 1993-94मध्ये होती आता. तर मी काही स्वातंत्र्य सैनिकांना वेळोवेळी या सुरात बोलताना किंवा व्यक्त होताना पाहिलंय की आम्ही देशाच्या स्वातंत्र्यासाठी संग्राम काय केला आणि आता देशाची स्थिती काय आहे बघा, आणि आम्ही याचसाठी केलं होतं का, असा एक विषाद काही वेळा असतो त्यांच्या मनात. म्हणून मी मोहन रानडेंशी सहज गप्पा मारताना सहज हा मुद्दा की तुम्ही हे एवढं केलं तरी तुमच्यावर वेळ आली की आपल्या पेन्शन करताचे काही अर्ज आणि कागदपत्र त्याचे की जे तुम्हाला खरं म्हणजे सन्मानाने चांदीच्या तबकात रेशमी रुमालाखाली झाकून मिळायला पाहिजे, तर तुम्हाला ह्याचं काय दुःख वाटतं? तर मोहन रानडे प्रसन्न हसले, एकदम त्यांनी एक वेगळा दृष्टिकोन मांडला. ते म्हणाले, हे बघा, आम्ही आमचं काम केलं. ते म्हणाले, आम्ही जे केलं ते कर्तव्य आहे, आम्ही आमचं काम केलं, आता पुढच्या पिढ्यांनी त्यांचं काम करावं. असा एक विलक्षण निस्संग भाव त्यांच्यामध्ये होता. पण त्यांच्या त्या खऱ्याखोऱ्या त्यागी तपस्वी व्यक्तिमत्वातला हा जो दृष्टिकोन होता, आम्ही आमचं काम केलं, आता पुढच्या पिढ्यांनी त्यांचं काम करायला पाहिजे, हा मला खूप काही शिकवून गेला. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.